उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग मिळतात आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातील पाणी टिकवून ठेवण्यासाठी आपण लिंबू सरबत हे वारंवार पित असतो. त्याचबरोबर पाहुणे आल्यावर देखील आपल्याला लिंबू सरबत बनवत असताना कधीकधी आपल्याकडे लिंबू अवेलेबल देखील नसतं. अशा वेळेस आपण पूर्ण उन्हाळ्यासाठी लिंबू सरबतसाठीचं जे प्रिमिक्स आहे ते स्टोअर करून आताच ठेवू शकतो, जेणेकरून आता लिंबू स्वस्त आहे आणि हे स्वस्त लिंबू या ठिकाणी यूज करून हे पूर्ण उन्हाळ्यासाठीचं प्रिमिक्स आज आपण तयार करणार आहोत. याशिवाय हे प्रिमिक्स तयार करताना हे प्रिमिक्स तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, अगदी काचेच्या बरणीमध्ये तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता आणि अवघ्या अर्ध्या मिनिटामध्ये तुमचं लिंबू सरबत हे तयार होतं. त्यामुळे आजची रेसिपी ही पूर्ण उन्हाळ्यासाठी अगदी फायदेशीर असणारी, उपयुक्त असणारी हे रेसिपी आहे. त्यामुळे आजची रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आज आपण हे लिंबू सरबत आणि त्याचबरोबर हे लिंबू सरबत बनवण्यासाठी अगदी झटपट बनवून तयार व्हावं यासाठीचं जे प्रिमिक्स आहे ते आपण तयार करणार आहोत. आणि हे प्रिमिक्स तयार करण्याची एक सोपी पद्धत मी सांगणार आहे. त्यासाठी या ठिकाणी पाच आपण लिंब घेतलेले. लिंबू घेताना छान असं पिकलेलं लिंबू घ्या, त्याचबरोबर डाग नसलेले आणि अतिशय छान असे फ्रेश लिंबू घ्या, जेणेकरून तयार होणारं प्रिमिक्स देखील तेवढंच परफेक्ट तयार होईल आणि ते जास्त दिवस टिकेल. तयार होणारं सरबत देखील त्यामुळे चवीला छान असं तयार होईल. सर्व लिंबू आपण छान अशी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर पुसून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण ती जे छोट्या छोट्या भागामध्ये आपण ही कट करून घेणार आहोत. आता या ठिकाणी लिंबू सरबत करण्यासाठी आपल्याला त्यासाठीचा प्रिमिक्स करण्यासाठी त्याचा रस काढून घ्यायचा आहे आणि रस काढण्यासाठी मी एक थोडीशी वेगळी पद्धत या ठिकाणी यूज करणार आहे. तुम्ही जर लिंबू कापून त्यानंतर ते पिळून त्या पद्धतीने देखील लिंबूचा रस काढून घेऊ शकता, परंतु अशा पद्धतीने मी लिंबूचा रस काढून घेत आहे जेणेकरून लिंबूमधील सर्व रस आपल्याला व्यवस्थित असा आणि पटकन असा काढता येतो यासाठी. त्याचबरोबर हा रस काढताना त्यामधील ज्या बिया आहेत त्या देखील सेपरेट होतात आणि रस देखील व्यवस्थित असा काढता येतो. त्यामुळे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही लिंबूचा रस काढून घेऊ शकता. फक्त या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं काय आहे तर लिंबूचा रस या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीची आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच. अशा पद्धतीने सर्व लिंबू आपण कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला हा लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने जास्त भागामध्ये आपण हे कट केल्यामुळे त्यातील ज्या बिया आहेत त्या सेपरेट होतात. सर्व लिंबू या ठिकाणी कट करून झालेले आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहोत आणि त्यामध्ये हे जे लिंबूच्या फोडी आहेत ना त्या सर्व टाकायच्या आणि पल्स मोडवर मिक्सरला आपण हे व्यवस्थित असं फिरवून घेणार आहोत. आता या ठिकाणी यामध्ये ज्या बिया आहेत किंवा या लिंबाची जी साल आहे ती या ठिकाणी आपल्याला बारीक होता कामा नये, फक्त त्यामधील जो रस आहे तो सेपरेट होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी पल्स मोडवर अगदी एक वेळेस किंवा दोन वेळेस आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. फक्त त्यामधील जो रस आहे तो सेपरेट होणं गरजेचं आहे. हे पहा, अगदी छान असं आपण एक ते दोन वेळेसच फक्त फिरवून घेतलेला आहे आणि त्यामधील जो रस आहे तो छान असा सेपरेट झालेला आहे. आता आपण हा जो रस आहे तो गाळून घेणार आहोत. आता या ठिकाणी यामधील ज्या बिया आहे ना त्या जर बारीक झाल्या तर तुमच्या सरबतला कडवट चव देखील येऊ शकते. त्यासाठी हे मिक्सरला तुम्ही ज्यावेळेस फिरवून घेणार आहात त्यावेळेस ते पल्स मोडवर अगदी अर्ध्या सेकंदासाठीच फिरवून घ्या. त्यानंतर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चाळण घेतलेली आहे, गाळण घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण या सरबतच्या जे लिंबूच्या फोडी आहेत त्या सर्व टाकणार आहोत आणि लिंबूचा जो रस आहे तो तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा निघलेला आहे आणि सर्व रस आपण हा काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला लिंबूचा रस काढणं जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये करताना त्यावेळेस ही पद्धत थोडीशी सोपी वाटते. थोड्या क्वांटिटीमध्ये करणार असाल तर तुम्ही नेहमीप्रमाणे तुम्ही लिंबूचा रस काढून घेऊ शकता, परंतु जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स तयार करायचं असतं त्यावेळेस हीच पद्धत मला थोडीशी सोपी वाटते. आता यामधील जो रस आहे तो सर्व आपण काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने त्याच्या ज्या साली आहेत त्या आहेत तशाच आहे, फक्त आपला त्यामधील जो रस आहे तो पूर्णपणे व्यवस्थित निघालेला आहे. आता या ज्या साली आहे ना या साली आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि यामध्ये जेवढा आपण रस काढून घेतलेला आहे तो रस या ठिकाणी मोजून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला साखर मोजण्यासाठी प्रमाण लक्षात यावं यासाठी आपण हा लिंबूचा रस देखील मोजून घेणार आहोत. तर या ठिकाणी या वाटीच्या मापाने अर्धी वाटी झालेला आहे, परंतु ज्या वाटीच्या मापाने एक वाटी रस होईल अशा पद्धतीची लहान साईजची वाटी मी घेणार आहे, जेणेकरून साखर मोजणं खूप सोपं होईल. हे पहा, लहान आकाराची या ठिकाणी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्ये आपण हा रस टाकल्यानंतर साधारणतः एक वाटी एवढा हा लिंबूचा रस झालेला आहे. आता याच वाटीच्या मापाने आपल्याला साखर घ्यायची आहे. आता तुमची लिंबू जर खूपच जास्त आंबट असतील तर तुम्हाला साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता या ठिकाणी ही जे हा जो लिंबूचा रस आहे तो खूप जास्तही आंबट नाही आहे, त्यामुळे एक वाटी लिंबूच्या रससाठी मी चार वाटी या ठिकाणी साखर यूज करणार आहे. जर तुमचा लिंबूचा रस जर खूपच जास्त आंबट असेल तर तुम्हाला चार वाट्याऐवजी पाच वाटी साखरेचा वापर करायचा आहे. साखर यामध्ये व्यवस्थित अशी टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असा हा रस मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरची जी प्रोसेस आहे ना ती आपल्याला तीन ते चार दिवसांची प्रोसेस असणार आहे.
आपल्याला हा जो रस आहे ना त्यामध्ये छान असे क्रिस्टल्स तयार व्हावे यासाठी आपल्याला तो पूर्णपणे सावलीमध्येच आणि फॅनखालीच सुकवायचा आहे, उन्हामध्ये ठेवायचा नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आता आपण जेव्हा यामध्ये साखर मिक्स करतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण दहा ते बारा तासासाठी हे असंच ठेवायचं आहे, अजिबातही हलवायचं नाही. आणि दहा ते बारा तासानंतर तुम्हाला ते एकदा हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची सेम प्रोसेस तुम्हाला तीन ते चार दिवस फॉलो करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे कोरडं झाल्यानंतर तुम्हाला ते कशा पद्धतीचं मिश्रण असणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, साधारणतः तीन ते चार दिवस झालेले आहे. साखर आपली व्यवस्थित अशी या ठिकाणी सुकलेली आहे. या ठिकाणी आपलं हे सरबतासाठीचं जे प्रीमिक्स आहे ते ऑलमोस्ट तयार होत आलेलं आहे. हे पहा, आणि हातामध्ये घेतल्यानंतर पूर्णपणे कोरडं असं लागत आहे. अशा पद्ध अशा पद्धतीचं आपल्याला हे जे कोरडं मिश्रण आहे ते असायला हवं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. मीठ या सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण मिक्सरला व्यवस्थित अशी याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर व्यवस्थित अशी याची पावडर तयार केल्यानंतर त्यापासून सरबत अगदी पटकन तयार होतं. त्याचबरोबर तुम्हाला जर सरबत तयार करत असताना सब्जा भिजवून तो यामध्ये टाकायचा असेल तर टाकू शकता, परंतु सब्जा न टाकता देखील हे प्रीमिक्स वापरून अवघ्या अर्ध्या मिनिटामध्ये आपलं हे सरबत या ठिकाणी तयार होतं. हे पहा, मिक्सरला छान असं आपण दळून घेतल्यानंतर त्याची छान अशी पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि ही जी पावडर आहे ना ही तुम्हाला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायची आहे. त्याचबरोबर त्या काचेच्या बरणीचं झाकण व्यवस्थित लावून घ्या, जेणेकरून पूर्ण उन्हाळ्यामध्ये हे प्रीमिक्स छान असं टिकतं. हवेशी संपर्क येऊन देऊ नका आणि ज्यावेळेस तुम्हाला घ्यायचं त्यावेळेस अगदी कोरड्या चमच्याचा वापर करून तुम्ही हे प्रीमिक्स घ्यायचं आहे. आता एक ग्लाससाठी तुम्हाला एक ते दीड चमचा या ठिकाणी हे प्रीमिक्स वापरायचं आहे, असं हे प्रमाण आहे. अशा पद्धतीने छान असं आपलं हे प्रीमिक्स या ठिकाणी तयार झालं आहे. लिंबू सरबतची पावडर तयार झाली आहे. आता अगदी थंड वॉटर या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे एक ग्लास आणि त्यासाठी पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो साधारणतः मी एक चमचा एवढं टाकत आहे. तुमच्या गोडच्या अंदाजानुसार किंवा चव घेऊन तुम्ही यामध्ये प्रीमिक्सचं प्रमाण अर्धा चमचा कमी अधिक देखील करू शकता. अगदी एक मिनिटासाठी हलवून घ्यायचं आणि छान असं आपलं हे लिंबू सरबत या ठिकाणी तयार झालेलं आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.